विद्यार्थी मित्रांनो, नर्सिंग कॉलेजमध्ये ऍडमिशन घेण्यासाठी तुमच्या पर्सेंटाईलला बेस्ट कॉलेजचा ऑप्शन कोणता आहे? मग तुमचे पर्सेंटाईल 50 to 60 मध्ये असतील, either 60 to 70, 70 to 80, 80 to 90 or 90 to 100, या कुठल्याही पर्सेंटाईलमध्ये तुमचे पर्सेंटाईल असतील, तुमचे मार्क्स असतील, तर तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॉलेजेसची लिस्ट देणार आहे फॉर ऑल पर्सेंटाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, मी धरती तुमची एज्युकेटर, Global Online या युट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. चला तर पाहूयात तुम्हाला किती पर्सेंटाईल आहेत आणि तुमच्या पर्सेंटाईलला तुमच्यासाठी बेस्ट कॉलेजेसचे ऑप्शन्स कोणते आहेत. चला तर पाहूयात. फर्स्ट ऑफ ऑल आपण 100 to 90 पर्सेंटाईलसाठी कॉलेजेसचे ऑप्शन पाहूयात. आता विद्यार्थी मित्रांनो, फर्स्ट आहे Sir J J Hospital, Government Medical College, BJ Medical College, PCMC College of Nursing, Government Medical College, Government Medical College Jalna, Government College of Nursing Sambhajinagar, हे पण गव्हर्नमेंट आहे, Government Medical College Gondia, next Government Medical College Kolhapur, Sangli, Nashik, Nandurbar, Jalgaon, Latur हे सर्व गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहेत 90 to 100 पर्सेंटाईलसाठी. अजून KEM hospital Mumbai हे सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आहे. मी इथे त्याचं लोकेशन, टाईप आणि कॉलेज नेम या तिन्ही गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत. AIMS College of Nursing हे नागपूरचं आहे, हे गव्हर्नमेंटचं आहे. हे यामध्ये आपल्याला नीट थ्रू ऍडमिशन मिळतं. ओके, नंतर आहे Sancheti College of Nursing Pune, private college आहे. Bharati Vidyapeeth College of Engineering Sangli private आहे. ओके, आता हे झाले 90 ते 100 पर्सेंटाईलच्या विद्यार्थ्यांच्या दरम्यान. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण रेंजनुसार कॉलेज सांगतोय. जर तुम्हाला 85 असतील किंवा 73 असतील, 95 असतील पर्सेंटाईल, तर तुम्ही कोणते कॉलेजेस टाकायचे? तर तुम्हाला असा कोर्स पाहिजे असेल तर तो कोर्स देखील आहे आपल्याकडे, काउन्सिलिंग कोर्स, ज्यामध्ये तुमच्या पर्सेंटाईलचा अभ्यास करून कॅटेगरी वाईज तुम्हाला आम्ही कॉलेजेसची लिस्ट प्रोव्हाइड करतो. तर यामध्ये तुम्हाला व्यवस्थित गायडन्स दिलं जातं, कॉलेज मध्ये ऍडमिशन घेईपर्यंत कॉलेज गायडन्स दिलं जातं. आता विद्यार्थी मित्रांनो, हा कोर्स जॉईन करायचा असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आता पाहूयात 90 ते 80 पर्सेंटाईलची लिस्ट. फर्स्ट म्हणजे अहमदनगरचं private college Vithalrao Vikhe Patil college, Saibaba college शिर्डीचं, Mahatma Gandhi Mission College of Nursing Nagpur, Yashwantrao Chavan Satara, Jijamata college Buldhana, Shri Sai college Parbhani, B nursing college Jalgaon. हे सगळे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत. इथे मी टाईप दिलेला आहे तसं. नेक्स्ट कॉलेजेस पाहूयात. Shantiniketan Sangli, JJT college Thane, Devkar college Akola, MIT Pune, Karve Institute of Nursing Satara, Manav Vikas College of Nursing Kolhapur, Radhabai college Solapur, Unity Nursing Institute Washim. हे सगळे प्रायव्हेट आहेत. आता पाहूयात 80 ते 70 पर्सेंटाईलचे कॉलेजेस. आता कोणते कोणते आहेत? गोखले नाशिकचं आहे, MGM Aurangabad, Ashwini Rural Medical College Solapur, Radhikabai Meghe college Nagpur, Deshbhakt Sambhaji college Beed, Vidyavikas college Amravati, Indira Gandhi nursing college Jalna, Adarsh nursing college Nanded, Babasaheb Ambedkar college Wardha. हे पण सगळे प्रायव्हेट कॉलेजेसची लिस्ट आहे. समजलं? आता विद्यार्थी मित्रांनो, अजून काही आहेत कुठल्या रेंजमध्ये, तर 80 ते 70 पर्सेंटेजच्या. नंतर आहे मातोश्री परभणी, संचेती पुणे, कस्तुरबा वर्धा, प्रतिभा लातूर, जागृती nursing college Gondia, Orchid college of engineering Aurangabad. हे सगळे प्रायव्हेट कॉलेजेसची लिस्ट आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, पाहूयात 70 ते 60 पर्सेंटाईलच्या विद्यार्थ्यांनी कोणते कॉलेजेसचे ऑप्शन टाकायचं आहे. आता ते पाहण्याआधी आपल्याकडे एक कोर्स आहे तुमच्यासाठी. जर तुम्ही नर्सिंग सीईटीचं प्रिपरेशन करत असाल 2026 साठी, तर त्याची नवीन बॅच सुरू होती 25/8/2025 पासून. आता त्यामध्ये तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ लेक्चर्स मिळतील, रेकॉर्डेड लेक्चर्स मिळतील, 50+ full syllabus test series plus chapter wise असतील, 2000+ MC question bank and full syllabus notes देखील असतील. पहा विद्यार्थी मित्रांनो, या सर्व गोष्टी तुम्हाला एकाच कोर्समध्ये मिळणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की नर्सिंग सीईटी आणि नीट या दोघांचा सिलेबस एकत्र आहे, तर असं नाहीये. दोघांमध्ये खूप डिफरन्स आहे, सब्जेक्ट्स वेगळे आहेत, सिलेबस लेवल वेगळी आहे, या सर्व गोष्टी वेगळ्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला नर्सिंग सीईटी सोबतच NEET, PCB CET, PCM CET, JEE या सर्व एक्झामसाठी प्रिपरेशन करायचं असेल तर तशी देखील फॅसिलिटी आहे. आणि या सर्व 5 कोर्सची प्राइस असेल, कॉम्बो ऑफर असेल 10,000 रुपये. आणि जर तुम्हाला कुठलाही सिंगल कोर्स बाय करायचा असेल तर तो असेल फक्त 5,000 रुपयामध्ये. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, कोर्स जॉईन करण्यासाठी दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा प्ले स्टोअरवरती जाऊन ग्लोबल ऑनलाईन सर्च करा, डाउनलोड करा, ओपन करा. ओपन केल्यानंतर नाव आणि नंबर एंटर केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस समोर येईल. इंटरफेसच्या पहा डाउनवर्ड साईडला स्टोअरचा आयकॉन असेल, त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला कोर्सेसचं पेज दिसेल. कोर्सेसच्या पेजच्या सर्च बॉक्समध्ये तुमच्या कोर्सचं नाव टाईप करा. खाली कोर्स येईल, तो कोर्स ओपन करा आणि एनरोल करा. त्यानंतर कोर्सेसच्या सर्व गोष्टी तुम्हाला ऍक्सेस होतील. ओके विद्यार्थी मित्रांनो, हा तुम्ही कोर्स जॉईन केला तर आमची गॅरंटी आहे तुम्हाला 95 पर्सेंटाईल प्लस मार्क्स नक्कीच एक्झाममध्ये पडतील. तर विद्यार्थी मित्रांनो, कोर्स लवकरात लवकर जॉईन करा. आता बॅच सुद्धा सुरू होते आणि जर सीट्स फुल झाला तर तुम्हाला ऍडमिशन मिळू शकत नाही, त्यामुळे लवकरात लवकर ऍडमिशन घ्या. जेवढं लवकर तुम्ही ऍडमिशन घ्याल तेवढं लवकर तुमचा अभ्यास सुरू होईल. चला तर आता पाहूयात 70 to 60 पर्सेंटाईलच्या मध्ये असतील मार्क्स तर तुम्ही कोणते कॉलेज ऑप्शन्स पुट करायचे. फर्स्ट म्हणजे कोहिनूर कॉलेज मुंबईचं प्रायव्हेट आहे ते, Mother Teresa college Aurangabad, Sanjeevani college Ahmednagar, Bharati Vidyapeeth college Pune, Loknete doctor Balasaheb Vikhe Patil college Loni, MGM nursing Navi Mumbai, YMT college of engineering Kharghar, Subhadra Jindal college Pune, Matoshri Nashik, Kunjir college Pune, Noble college Kolhapur, Sai Samarth college Washim, Sai paramedical institute Jalna, Vaidya college of engineering Wardha. हे झाले 70 ते 60 मधले. आता पाहूया 60 ते 50 या रेंज मधले कोणते कोणते टाकायला पाहिजे तुम्ही. PCMC Pune, doctor GD Pol foundation college Navi Mumbai. आता PCMC हे सेमी गव्हर्नमेंट कॉलेज लक्षात ठेवा. GD pole foundation college हे प्रायव्हेट आहे. महात्मा कॉलेज ऑफ नर्सिंग लातूरचं हे गव्हर्नमेंट आहे. नवोदय नर्सिंग कॉलेज अहमदनगरचं प्रायव्हेट आहे. Matoshri Pratishthan college Nanded private. Global institute of nursing लोहाचं private आहे. VSPM college Nagpur. त्याच्यानंतर आहे Nutan college of nursing Yavatmal, Medline college Parbhani, Vidya nursing college Washim, Anand college of nursing Aurangabad, Phoenix nursing college Latur, Sanjeevani institute Satara, Gaurav college Osmanabad, Maratha college Beed. हे सगळे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, हा जर तुम्हाला ज्या पर्सेंटाईल वाईज म्हणजे तुम्हाला पर्सेंटाईल स्पेसिफिक पर्सेंटाईलसाठी तुम्हाला कॉलेजेसची लिस्ट पाहिजे असेल तर तुम्ही आपला हा काउन्सिलिंगचा कोर्स जॉईन करू शकता. त्यामध्ये तुमच्या पर्सेंटाईलचा अभ्यास करून आम्ही तुम्हाला कॉलेजेसची लिस्ट प्रोव्हाइड करतो. ओके, आणि विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा and all the best for your admission process. तुम्हाला जे कॉलेज पाहिजे ते नक्कीच तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, nice day, bye.